जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नवनियुक्त शिक्षकांसंदर्भात जे काही समुपदेशन आणि नियुक्ताची प्रोसेस सध्या बघा जिल्हा परिषदमध्ये बाकी असले आहे, तर अशा जिल्हा परिषदचे सध्या जे काही समुपदेशनासंदर्भात ज्या पत्र आहे तर ते इश्यू होताना आपल्याला दिसून येत आहे. आपण मागील देखील सांगितले, येत्या एक दोन दिवसामध्ये जिल्हा परिषद जालन्यासंदर्भात बघा पत्र इश्यू होईल, तर ते आजच्या दिवसाला सध्या बघा इश्यू झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, जिल्हा परिषद जालना दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे. तर हे पत्र बघा जे संबंधित उमेदवार आहे त्यांना ईमेलवर सध्या बघा प्राप्त हे झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय देण्यात आले की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या आधारे जे काही शिक्षकांची निवड झालेली आहे, उमेदवारांची निवड झाली आहे, त्यांचं जिल्हा परिषद जालना ह्या व्यवस्थापनासाठी शिक्षक पदभरती निवड झालेल्या उमेदवारांना समुपदेशनाने कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद जालना येथे उपस्थित या ठिकाणी बघा राहण्यासंदर्भात आणि त्यांना पदस्थापना देण्यासंदर्भात या ठिकाणी कळवण्यात आलेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा त्यांचं जे काही समुपदेशन असणार आहे तर ते समुपदेशन ह्या इथं जे काही तीस तारीख देण्यात आली आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीस पाच दोन हजार चोवीस रोजी समुपदेशन बघा दहा वाजता या ठिकाणी सध्या सकाळी दहा वाजता सध्या आयोजित करण्यात आलं आहे. तर संबंधित जे उमेदवार असेल तर त्यांनी बघा तीस पाच दोन हजार चोवीसला या ठिकाणी महत्त्वाचं जालना जिल्हा परिषदला सध्या समुपदेशन आणि पदस्थापना बघा त्याच दिवशी तुम्हाला मिळणार आहे. तर ही अतिशय आनंदाची बाब जिल्हा परिषद जालन्यासंदर्भात सध्या बघा आलेली आहे. तर ज्या उमेदवारांचं या ठिकाणी सध्या सिलेक्शन झालं असेल, त्यांचं रिकमेंडेशन जिल्हा परिषद जालन्यामध्ये झालं असेल, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तर त्या ठिकाणी बघा तुम्ही जे काही उमेदवार असेल तर त्यांनी तीस पाच दोन हजार चोवीसला सध्या बघा त्या ठिकाणी समुपदेशन तुमचं होणार आहे आणि त्या ठिकाणी उपस्थित हे राहायचं आहे. तर हे अतिशय महत्त्वाचं हे पत्र होतं. तर ह्याच्यामध्ये ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा ज्या ज्यांची नियुक्ती झालेली असेल तर त्या जिल्हा परिषदमध्ये सध्या जे काही अंतर्गत ज्या बाबी आहे तर त्या सध्या पूर्ण होताना दिसून येत आहे. आणि त्यानंतरच ज्या काही जिल्हांतर्गत बदली असेल तर त्या बदल्या सध्या झाल्यानंतर ज्या पुढील कार्यवाही आहे तर ते आपल्याला होताना दिसून आहे. तर सध्या तरी हे जे महत्त्वाचं समुपदेशनाचं पत्र आपल्यापर्यंत आलेलं आहे तर हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. तसंच बघा ज्या उर्वरित जिल्हा परिषद असेल, नगर नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल तर त्यांचं देखील बघा येत्या काही दिवसात जे काही पत्र आहे समुपदेशनाचे तर ते पत्र सध्या बघा इश्यू हे होऊ शकतात. कारण हे जे पत्र आहे तर ते सध्या जी काही आचारसंहिता सध्या बघा ज्या ज्या विभागामध्ये सध्या लागलेली आहे, कारण आपल्याला माहिती आहे की शिक्षक आणि पदवीधर ज्या काही निवडणूक आहे तर त्या संदर्भात आचारसंहिता जवळपास चोवीस तारखेपासून बघा सध्याही लागलेली आहे. आणि ज्या जिल्हा प प ज्या काही विभाग आहे त्या विभागामध्ये त्या ठिकाणी आचारसंहिता सध्या लागलेली आहे. इतर जे विभाग आहे तर त्या विभागामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. तर अशा जे काही विभाग असेल तर त्या त्या ठिकाणी देखील बघा जे जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी जे समुपदेशनाचे पत्र आहे तर ते इश्यू हे होत आहे. तर असे जे पत्र आहे तर ज्यांचं राहिलं असेल त्यांचं देखील लवकरात लवकर बघा या ठिकाणी इश्यू होईल. आणि जवळपास जे अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारामध्ये जवळपास बघा ज्यांचं समुपदेशन बाकी असेल तर त्यांचं समुपदेशन देखील बघा लवकरात लवकर हे या ठिकाणी होऊ शकतं. तर ही एक अतिशय सध्या पॉझिटिव्ह जी बाब आहे. तसंच बघा जे काही उर्वरित ज्या याद्या आहे म्हणजे विथ इंटरव्ह्यू आणि सध्या कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात, तर ह्या ज्या दोन याद्या आहेत तर ह्या दोन्ही याद्या प्रशासनाच्या ज्या लेवलवरती सध्या बघा एकत्र त्या ठिकाणी बघा जे काही जाहीर करण्यासंदर्भात सध्या प्रोसेस किंवा त्या ठिकाणी बघा सध्या जो पाठपुरावा आहे तो सध्या बघा सुरू आहे. कारण कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात सध्या जी प्रस्ताव होता तर तो प्रस्ताव सध्या सादर झालेला होता या आधीच, आणि त्याची जी काही मान्यता असेल तर ती मान्यता एकंदरीत मिळाल्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा सुरुवातही होऊ शकते. तर यदा कदाचित बघा जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया या ठिकाणी बघा पूर्ण ही विथ इंटरव्ह्यू आणि कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात आपल्याला पाहायलाही मिळू शकते. म्हणजे ह्याच्यामध्ये समजा दोघी यादी जर सोबत जर नाही लागल्या तर आधी कन्व्हर्टेड यादी ह्या ठिकाणी बघा लागेल, त्यानंतर एक दोन दिवसानंतर ह्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची यादीही लागू शकते जर टेक्निकल इश्यू सध्या आला नाही तर. किंवा मग या ठिकाणी दोघी याद्या सध्या एकत्र लावण्यासंदर्भात सध्या जे काही प्रयोजन सध्या सुरू आहे. तर सध्या आपण सर्व जे काही उमेदवार आहे तर एवढे दिवस सध्या वाट बघितली आहे. आपल्याला माहिती आहे की आपण सध्या निराशाच्या अवस्थेमध्ये संपूर्ण जे काही उमेदवार उमेदवार आहे, उपयोगिताधारक आहे तर ते गेलेले आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या तरी अजून दहा ते पंधरा दिवस बघा संयम ठेवा आणि ह्या दहा ते पंधरा दिवसामध्ये एकंदरीत ज्या काही पुढील ज्या यादीसंदर्भात महत्त्वाची news bulletin च्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी बघा विशेष जी काही न्यूज असेल तर ती आपल्याला मिळू शकते. तर एकंदरीत सध्या आपण या ठिकाणी आशा बाळगू शकतो. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाचे जे काही अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत जाईल. तर भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.